नमस्कार मंडळी, महाप्रसाद म्हटलं की कुणाला आवडत नाही असं कधी होतच नाही. आपण जर कुठे महाप्रसाद जेवायला गेलो तर बघा त्यातील भाजीला किती छान अशी चव असते आणि ती भाजी जर आपण घरी करतो म्हटलं तरीही जमत नाही. महाप्रसादातील अशा काही ठराविक भाज्या आहेत की त्या असं कुणाला आवडत नाही असं होतच नाही. त्यातीलच एक भाजी आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, तुम्ही पाहता क्षणीच ओळखलं असेल, याला काशीफळ, गंगाफळ, कवळं, लाल भोपळा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. याला वेगवेगळ्या ना भागात वेगवेगळी अशी नावं आहेत. आता बघा, या काशीफळाला एक अशी जाड साल असते, तर ही साल आपल्याला अजिबातही काढायची नाही, कारण या सालीमुळेच या भाजीला चव येते. ही बघा, असं आपल्याला चिरायला थोडं जड जातं, पण आपल्याला याच्या अशा छोट्या छोट्या फोडी तयार करायच्या आहेत, जास्तही अशा छोट्या नाही करायच्या. मी दाखवतेच तुम्हाला. बघा, असं सुरुवातीला एक अशी ही फोड मी काढून घेतलेली आहे. आता या आपल्याला पाहिजे तसे याचे काप करून घ्यायचे आहेत, पण मला थोडे मोठेच ठेवायचे आहेत, कारण आपण आज अगदी महाप्रसादातील भाजीसारखी ही भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे मोठेच काप इथे करायचे आहेत. बघा, असे मी काप याचे ठेवलेले आहेत. आता आपल्याला सर्वच काशीफळ हे एकसारखं असं चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला काशीफळ निवडताना सुद्धा छान असं पिवळ्या गडद रंगाचं निवडायचं, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. बघा, आता मी पूर्ण काशीफळ हे चिरून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून ठेवायचं आहे. भाजीची जोवर आपली पूर्ण तयारी होत नाही तोपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहोत. आता भाजीसाठी लागणारं एक वाटण तयार करणार आहोत. या वाटणामुळेच आपल्या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे. तर ही भाजी चवीला थोडी तिखट असते, त्यासाठी इथे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण झणझणीत अशी चवीची भाजी खूप छान लागते खायला. मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे इथे आणि सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे कलमीचे बघा असे दोन मी तुकडे घेतलेले आहेत. आता यामध्ये कलमी तुम्ही जरूर वापरा. आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन चमचे धणे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे. पंधरा ते वीस पाकळ्या लस लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि एक तेजपत्ता तसंच एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपण हे हलकंसं भाजून घेणार आहोत. तर भाजायचं आपल्याला पूर्ण साहित्य नाही, यामधलं काहीच साहित्य आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी कांदा टाकून घेतलेला आहे. आता या कांद्यावर आपल्याला चमचाभर एवढं तेल घालायचं आहे. आता कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि आता आपण यामध्ये इतर साहित्यसुद्धा टाकून घेणार आहोत. तुम्ही न भाजताही याचं वाटण तयार करू शकता. फक्त तयार केलेलं वाटण तुम्हाला तेलामध्ये जास्त वेळ परतून घ्यावं लागेल.
तर आता बघा, हा कांदा हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण भाजणार आहोत. त्यानंतर इथे थोडासा भाजून झाल्यावर कलमीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत मी यामध्ये. आणि आता आपल्याला यामध्येच धनेसुद्धा टाकायचे आहेत. धने, सुकं खोबरं हे आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे आणि कलमीने सुद्धा या भाजीला खूप छान अशी चव येते. बघा आता आपलं हे जे कांदा धने आहेत हे बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा, मी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामध्ये दुसरं साहित्य आपण घालून घेणार आहोत. तर मिरच्या इथे आपण भाजलेल्या नाहीत, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आलं हे आपण घालून घेतलेलं आहे. तसंच जिरंसुद्धा आपल्याला यामध्येच टाकायचं आहे. आता आपल्याला एकदमच यामध्ये पाणी न टाकता हे आधी थोडं फिरवून घेऊ आपण मिक्सरला आणि नंतर यामध्ये मग पाणी टाकणार आहोत. तर बघा, मी थोडं जाडसर असं हे आधी फिरवून घेतलं. आता यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी टाकणार आहे. आणि आता हे वाटण तयार करत असताना जास्त बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करायचं नाही. बघा, असं थोडं मी जाडसर असं सरसरीत हे वाटण केलेलं आहे, कारण जास्त बारीक केल्यामुळे यातील मिरच्यासुद्धा जास्त अशा बारीक होतील, धणेसुद्धा जास्त बारीक होतील, तर आपल्याला ते वाटण जास्त बारीक असं करायचं नाही. आता या भाजीला आपण कुकरमध्ये फोडणी देणार आहोत. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, त्यानंतर आपण तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली. मोहरीसुद्धा छान अशी मी फुटू दिलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालून घेणार आहोत. वाटण छान खमंग असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. तर आता हे बघा, वाटण मी तेलामध्ये असं छान परतून घेत आहे. आता आपल्याला या भाजीमध्ये फक्त गरम मसाला आणि हळदच घालायची आहे. तर बघा, त्याआधी मी यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे. या भाजीमध्ये कढीपत्ताही थोडा जास्त प्रमाणात घातला जातो, त्यामुळे इथे मी थोडा जास्त घातलेला आहे. तुम्हाला कमी आवडत असेल तर थोडा कमी घातला तरीही चालेल. पण आता बघा, हे वाटण आणखीन एकदा मी असं छान पूर्ण हलवून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये गरम मसाला आणि हळद घालणार आहोत. तर इथे गरम मसाल्याचं थोडं जे प्रमाण आहे ते जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे एक चमचा भरून मी गरम मसाला घातलेला आहे. आणि आता इथे आपण हळद टाकणार आहोत. परत एकदा छान असं हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे वाटण पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण जे काशीफळ चिरून ठेवलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघा, वाटण छान असं परतून झालेलं आहे आपला, कडेने तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे वाटणाला. आता बघा, हे काशीफळ मी यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेत आहे.
कुकरमध्ये ही भाजी केल्यामुळे खूप छान शिजल्या तर जातेच ही भाजी, शिवाय या भाजीला चवही खूप छान येते कुकरमध्ये, कारण कुकरमध्ये भाजी शिजायला टाकत असताना पाण्याचं प्रमाणही जास्त लागत नाही. कारण जर आपण पातेल्यामध्ये ही भाजी करायचं म्हटलं तर याला भरपूर असं पाणी लागतं आणि त्यामुळे भाजीला चव येत नाही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि आता परत एकदा आपण छान असं पूर्ण हे मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी मी इथे थंडच वाप थंड म्हणजे आपलं जे रूम टेम्परेचरचं आहे तेच पाणी वापरणार आहे, कारण ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत त्यासाठी इथे मी अर्धा ग्लास एवढं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे आणि तीन शिट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्यांमध्ये भाजी छान अशी शिजली जाईल. तर आता कुकर गार झाल्यावरच आपण पुन्हा भेटूया. तर आता कुकर मी शिजायला गॅसवर ठेवलेला आहे. तर आता बघा कुकर आपलं गार झालेलं आहे. तीन शिट्ट्यासुद्धा आपल्या झालेल्या आहेत कुकरच्या. आता कुकर उघडून आपण बघूया तर आपली भाजी कशी शिजलेली आहे ते. तर आता इथे तुम्हाला उघडून दाखवते मी कुकर. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता आपल्याला ती एकदा परत छान मिक्स करून घ्यायची आणि थोडी अशी ही घोटून घ्यायची आहे आपल्याला भाजी. यामधल्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला अशाच उभ्या ठेवायच्या नाही, यामध्ये त्या एकजीव अशा यामध्ये झाल्या पाहिजे, तेव्हाच खरी भाजीची चव आपल्याला लक्षात येते. तर बघा ही अशा प्रकारे महाप्रसादात तयार होणारी काशीफळाची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी घरी तयार करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही लाईक करायला विसरता. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीमध्ये, नातेवाईकात जास्तीत जास्त शेअर करा. परत अशा छान छान रेसिपीसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.